यवतमाळ जिल्ह्यातील नेर शहराचा सौंदर्यीकरणाने पार चेहरा बदलून गेला आहे. त्यात आणखी एक भर म्हणजे जुने स्वर्गीय इंदिरा गांधी नाट्यगृह तोडून त्या जागेवर भव्य असे अठरा करोड रुपयाचे सभागृह तयार होणार आहे. परंतु या नाट्यगृहाला लागूनच हेअर सलून, पानटपरी, अंडी विक्रेते, खानावळ, भाजी विक्रेत्यांसह अनेक किरकोळ दुकाने आहेत. ही दुकाने हटवून त्यांना बेरोजगार करून त्या जागेवर सभागृह बनवत आहे. गेल्या काही वर्षाआधी चिल्लर भाजी विक्रेत्यांना भाजी गुजरीतून त्यांच्या जागेवर उठून त्या जागेवर भव्य अशी इमारत तयार झाली. त्यामध्ये भाजी विक्रेत्यांसाठी ओट्यासह शेडही तयार आहे. परंतु त्या जागेवर अजूनपर्यंत कुठल्याही भाजी विक्रेत्यांना बसविण्यात आले नाही. तसेच या नाट्यगृह परिसरातील अतिक्रमण हटविण्यात आल्यामुळे या भागातील व्यापारी ही बेरोजगार झाल्यामुळे यांच्यावरही उपासमारीची वेळ येणार असल्याचे या व्यापाऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा असे निवेदन युवा स्वाभिमान पार्टीचे नेर तालुका अध्यक्ष गणेश केवटे यांनी नेर नगर परिषदेच्या कार्यालयात मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने हे निवेदन नगर परिषदेचे कर्मचारी कुणाल मनवर यांना देण्यात आले. या निवेदनात एडा समाजसेवक उर्फ गणेश केवटे असे म्हणाले की संबंधित बेरोजगार झालेल्यांना प्रथम रोजगार उपलब्ध करून द्यावा, नंतरच याचे अतिक्रमण काढावे. असे न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांशी कुठलेही पत्रव्यवहार न करता नेर नगर परिषद कार्यालयासमोर मंडप न टाकता आमरण उपोषणाला बसणार. निवेदन देतेवेळी गजानन खंडारे, निरंजन चतुरकार, सुनील इंगळे, रमेश चौधरी, पवन कवटकर, शबीर खान, इफ्ते खान, भीमराव मेश्राम, सुनील ढोके, गणेश चौरे, संजय सोनटक्के, रमेश चौधरी तसेच स्वाभिमान संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
युवा स्वाभिमान पार्टी तालुका नेर जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने नेर नगर परिषद नवापूर येथे आज निवेदन व्यापाऱ्याच्या वर्ग निवेदन देण्यात आलेले आहे. मुख्य म्हणजे त्यांची बाजू जी आहे का एक ते दीड वर्षा आधीपासून केलेले जे बांधकाम आहे ते आजपर्यंत कुठलाही हर्रास झालेले नाही आहे. तेथील जे रोजगार होते कसाबसा आपला संसाराचा गाढवा ते चालित होते, आज ते आपल्या घरी बसून आहे. दीड वर्ष होऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची बांधलेल्या नवीन मार्केटची हर्रास के केलेले नाही आहे. आज जे काही नवीन ते बांधकाम करायला निघाले आहे यांना आमचा कुठलाही विरोध नको, परंतु त्यांना पहिले त्यांचे जे दुकान हटवण्यात येत आहे पहिले त्यांना प्राधान्य देऊन त्या ज्या बांधण्यात आलेल्या इमारतीमध्ये त्यांना स्थलांतर करण्यात यावे आणि नंतर नवीन बांधकाम करण्यात यावे, हे आमची नम्र विनंती आहे. जर असे न झाल्यास तर तेरा तारखेला दिलेल्या अर्जानुसार सी ओ साहेब मुख्याधिकारी नगर परिषद नेर नवापूर यांना दिलेल्या पत्रव्यवहारानुसार दिनांक तेरा बारा दोन हजार रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान अर्धनग्न उपोषण आमरण उपोषण हे येडा समाजसेवक तालुका अध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी नेरच्या वतीने करण्यात येत आहे. यांनी दिलेल्या पत्रानुसार कुठलेही परमिशन न घेता किंवा स्मरणशक्तीपत्रसुद्धा त्यांना दिलेले आहे, तरी हे उघड्यावरती आमरण उपोषण नगर परिषद नेरसमोर युवा स्वाभिमान पार्टी तालुका अध्यक्ष गणेश केवटे तथा पदाधिकारी, येथील युवा सबन युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहे. यांच्या उपस्थितीमध्ये आज हे निवेदन देण्यात आलेले आहे. तरी मी की जे व्यापारी वर्ग आहे, जो चिल्लर व्यापारी वर्ग आहे, हा उघड्यावरती न येता त्यांना पहिले स्थान देण्यात यावे, ही माझी नम्र विनंती.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.